नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, इथे अर्जुनने त्याच्या आईकडनं एक साडी घेतलेली असते, ती प्रतिमाची असते. त्या साडीचा खरं तर ड्रेस शिवून सायलीला गिफ्ट करायचा असतो. तिची लहानपणाची खंत होती, तिला कधीच तिच्या आईचा ड्रेस मिळाला नाही साडीचा घालायला. मग तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी इथे आता अर्जुन पोचलेला असतो एका टेलरकडे. त्या टेलरचा पत्ता हा नागराजच्या बायकोने दिलेला असतो. तो खरं तर नागराजने मुद्दाम दिलेला असतो अर्जुनला देण्यासाठी, त्या पत्त्यावर मुद्दाम त्याने जावं म्हणून. आता प्रियाच्या वडिलांचा पत्ता हा अर्जुनच्या हातात असतो. ते शोधत शोधत तो तिथे जातो आणि ड्रेस शिवण्यासाठी त्या टेलरकडे माप वगैरे सगळं देतो. आणि त्या टेलरला तो विचारतो, आज मला हा ड्रेस शिवून मिळेल का? तर तो सांगतो की हो, मी शिवल्यानंतर तुम्हाला फोन करतो, तुमचा नंबर माझ्याकडे तेवढा द्या. नंबर लिहिण्यासाठी तो एक कागद आणायला घरामध्ये जातो. समोरच घरात भिंतीवरती एक फोटो असतो. त्या फोटोमध्ये 4-5 मुली आणि ते दोघंजणं असतात ते. आता तो फोटो पाहिल्यावर इथे अर्जुनला धक्का बसतो की ह्या फोटोत तर प्रिया आपली सायली आहे आणि हा तिचा लहानपणचा फोटो. मग त्याला आता डाऊट येतो, बहुतेक ही त्यांचीच मुलगी असावी. इथे मात्र आता लगबग सुरू झाली आहे ती प्रियाची आपापल्या घरी जायची. आपण आपल्या हक्काच्या घरी वापस जाऊया असं म्हणत ती अश्विनीला सांगू लागते, आपण बाबांच्या घरी नाही राहायचं. मग तो म्हणतो अच्छा, मग आपण मी घेतलेल्या फ्लॅटमध्ये जाऊया, तिथे मी 1 BHK flat book केला आहे, त्या बुक केलेल्या फ्लॅटमध्ये आपण छान प्रकारे राहू शकतो, आपले छान प्रकारे तिथे फॅमिली ॲडजस्ट होऊ शकते, आपण दोघंच तर आहोत, आपला सुखाचा संसार तिथे सुरू करूया आपण, असं म्हणत तो तिला तिकडे चल म्हणू लागतो. तर ती म्हणते मी माझ्या हक्काचं घर म्हणजे आपला अन्नपूर्णा निवासमध्ये जायची इच्छा व्यक्त करते आणि तू मला त्या 1 BHKत न्यायची इच्छा सांगतोय. मला माझं हक्काचं घर, माझे सासू सासरे सगळं काही हवं आहे. आता इथे अश्विन तिला नकार देतो, पण ती हट्टाने ते करायलाच सांगते त्याला. इकडे एक गाठोडं उघडलं गेलेलं असतं, त्या गाठोड्यातल्या वस्तू इथे सगळेजण पाहत असतात. खरं तर त्या गाठोड्यातली वस्तू इथे कल्पनाच्या ओळखीची निघते आणि अर्जुन हे तुझ्या आवडीचं खेळणं होतं, तू ना लहानपणी तन्वीला दिलं होतं, तन्वी आपल्या घरून जायला तयारच नव्हती, तिला खूप तुझी आठवण यायची, मग तू तिला खेळणं दिलं, मग ती घरी जायला तयार झाली. आता हे सगळं आठवताना सायलीला काहीतरी जुन्या आठवणी येऊ लागतात आणि त्या ॲक्सिडेंटचा सीन पण तिच्या डोळ्यासमोरून लगबगीने जाऊ लागतो. त्या सीनला आठवून ते सायली सगळ्यांसमोर आई आई म्हणत जोर जोरात हाका मारते, आरडाओरडा करू लागते आणि तिची तब्येत तिथे खराब झालेली असते. अर्जुनच्या ते लक्षात येतं आणि त्याच्यानंतर तिथे सायली चक्कर येऊन पडते. आता सगळेजण घाबरलेले असतात. आता पुढे जो काही ट्विस्ट येणार त्या ट्विस्टबद्दल आपल्याला इतकी महत्त्वाची माहिती मिळणार आहे. ते पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.